नसते. त्या मायबापाचं महत्व जरी जीवनामध्ये लक्षात आलं, आई वडिलांवरती सुंदर प्रेम करता आलं, त्यांचा सांभाळ जीवनामध्ये झाला, आपलं जीवन माझ्या देवाला आवडल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्यासाठी जर सगळ्यात प्रथम भगवंत कुणी असेल तर मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, हे तीन देव सगळ्यात महत्वाचे आहेत. यांचं महत्व जीवनामध्ये प्रत्येकाला लक्षात यावं, यांचं महत्व समजावं, त्यांच्यासाठी जीवन जगतावं. त्यांच्यासाठी जर जीवन जगाल, चौथ्या देवाला वेगळं काहीच करावं लागत नाही, आपोआप आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. आज खरंच पाहाल ना, पंढरपुरामध्ये आज युगेनुयुगे विटेवरती उभा आहे. फक्त पुंडलिकाने केलेली आई वडिलांची सेवा देवाने पाहिली. माझ्या देवालाही हेवा वाटावा, माझ्या भगवंतालाही वाटावा, बाबा असा भक्त कुणीतरी मला भेटावा, असा भक्त कुणीतरी मला भेटला पाहिजे, देवाला हेवा वाटावा. एवढी सुंदर सेवा आई बापांची जीवनामध्ये केली, एवढं प्रेम आई वडिलांवरती केलं. त्यामुळे आई वडिलांचं महत्व लक्षात आलं, त्यांच्यासाठी म्हणून जीवन जगता आलं ना, आपलं जीवन सुंदर घडल्याशिवाय राहणार नाही, तिथपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. पण कळावं, जोपर्यंत आहे तोपर्यंत ती गोष्ट लक्षात यावी, तोपर्यंत समजावं. खरंच जीवनामध्ये माई आपली आई आहे, आपले वडील आहेत, किती गरजेचे आहेत, त्या माऊलीचं काय प्रेम आहे हे लक्षात आलं पाहिजे. आज जर पाहाल, आज एका मातोश्रींचं प्रथम पुण्यस्मरण आहे. आज त्यांच्या पाठीमागे त्यांचे चिरंजीव आहेत, संपत भाऊ असतील, मारुती भाऊ असतील किंवा बाळासाहेब भाऊ असतील, त्यांच्या कन्यारत्न आहेत. खरं दुःख पाहणं या जीवनामध्ये त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या मुलांसाठी आहे, मुलींसाठी आहे. आज सगळं सुंदर नियोजन केलंय, कीर्तन ठेवलंय, ज्ञानदान करताय, अन्नदान करताय, तुम्हा सर्वांना बोलवलंय, सगळं सुंदर नियोजन केलंय. म्हणाल ना यापेक्षा मोठं, यापेक्षाही मोठं नियोजन होईल, यापेक्षाही सुंदर करतील. पण मला सांगा, आज काय करावं, किती नियोजन करावं, किती मोठं व्हावं, जेणेकरून एकदा गेलेली ती माऊली आहे तिला परत आणता येईल, तिचं प्रेम जीवनामध्ये परत भेटेल. आज किती जरी काही नियोजन जरी झालं ना, आज कितीही जाऊन माझ्या देवाला विनवणी करावी, देवा सगळं सुंदर झालंय, पंचपक्वानाचं भोजन आहे, कीर्तन आहे, सगळं केलंय, मोठा मंडप टाकलाय, सगळं झालंय, पण थोड्या वेळापुरती आमच्यासाठी आमची आई माघारी लाव, थोड्या वेळासाठी आम्हाला तिचं प्रेम परत हवं, थोड्या वेळासाठी तिची माया आम्हाला जीवनामध्ये परत भेटली पाहिजे. मला सांगा, किती विनवणी करावी त्या देवाला, किती विनंती करावी, किती पूजा करावी, किती वेळा त्याला बोलवावं जेणेकरून त्या माऊलीचं प्रेम भेटेल. आज किती जरी प्रयत्न केला ना, आज किती जरी विनंती केली तरी आज गेलेली ती माऊली आहे किंवा त्या आईचं प्रेम हे लेकरांसाठी पुन्हा मिळवू शकत नाही. त्या लेकरांना परत ते अनुभवता येणार नाही. मुली ज्यावेळेस आज माहेराला येतील ना, खरंच म्हणतात ना, आम्हाला माहेरात किंमत तोपर्यंत असते प्रत्येक लेकीला, जोपर्यंत त्या माहेरामध्ये तिची आई आहे तोपर्यंत तिचं माहेर पण आहे. जोपर्यंत तिच्या माहेरामध्ये माऊली आहे, ती आई आहे, ते वडील आहेत. आज मुली ज्यावेळेस माहेराला येतील, प्रेम करणारी भावंड आहेत, वहिन्या आहेत, सगळं आहे. पण एवढं सगळं असताना इथं आल्याच्या नंतर ज्यांना ते प्रेम त्यांना त्या आईकडून भेटत होतं, जी माया ते माऊलीकडून भेटत होती, जी आपुलकीने ती आई आपलंसं करत होती, जवळ घेत होती ना, आज ते प्रेम पाहायला नाही भेटणार, आज ते प्रेम पुन्हा अनुभवता नाही येणार. त्या लेकींसाठी प्रेमही तोपर्यंत जोपर्यंत माहेरामध्ये आमची आई आहे, जोपर्यंत माहेरामध्ये त्या माऊलीचं प्रेम आहे. खरंच परिस्थिती पाहणार हो, प्रत्येक लेकीने अनुभव घेतलाय.
जेवढं प्रेम आपल्यावरती आपल्या आईने केलं ना, तेवढं प्रेम दुसरं कोणी करू शकत नाही, तेवढं कष्ट लेकरांसाठी दुसरं कोणी घेऊ शकत नाही. पण जोपर्यंत आहोत ना त्यांच्यासोबत तोपर्यंत या गोष्टीची जाणीव होत नाही, तोपर्यंत कळत नाही त्या माऊलीचे काय कष्ट आहे, त्या आईचं काय प्रेम आहे. कधी पाहाल ना हो महिला मंडळ स्वतःकडं, कधीतरी त्या आईची परिस्थिती पाहाल, ती आई रागवते हो. एखादी गोष्ट शिकवते ना, ती बोलते ना, रागवते, कधी कधी पुन्हा पुन्हा तेच तेच समजून सांगते, ओरडते. पण राग यायचा बोलल्याच्या नंतर, वाईट वाटायचं नव्हती बोलल्यावर, राग यायचा, वाटायचं बाबा सारखं सारखं ओरडत असते, सारखं सारखं बोलत असते, तेवढंच पुन्हा पुन्हा सांगत असते. राग यायचा होती बोलल्यावर, वाईट वाटायचं. पण ज्या वेळेस आज तिला सोडून सासरी आलोय, तिने शिकवलेली, सांगितलेली, ओरडलेली ती गोष्ट स्वतःला करावी लागली ना, त्यावेळेस जाणवत आहे ती माऊली का रागवायची, ती आई का ओरडायची, का पुन्हा पुन्हा तेच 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 शिकवायची हो. तिच्या सोबत होतो तोपर्यंत ह्या सगळ्या कष्टाची, तिच्या त्या प्रेमाची ते जाणीव झाली नाही. आज तिच्यापासून दूर आल्यानंतर हे सगळ्या गोष्टी जाणवतात. तर मुलीच नाही, मुलांसाठीची सुद्धा तीच परिस्थिती हो. जोपर्यंत आई आहे ना हो, प्रत्येक लेकाने अनुभव घेतला असेल, जोपर्यंत आई आपली घरामध्ये आहे ना, कधीतरी उशीर होतो घरी यायला, कधी कामानिमित्त बाहेर गेला तर 12 वाजतात, 1 वाजतात, पण अनुभव येईल हो. ज्या वेळेस रात्रीचा उशीर होतोय 12 वाजतात, 1 वाजतात, फक्त लेकाच्या गाडीचा आवाज यावा त्या माऊलीच्या कानावर, तिला कळावं फक्त माझा मुलगा आलाय. अहो तुम्ही दार वाजवायची सुद्धा गरज पडत नाही, दार न वाजवता सुद्धा दार उघडून समोर डोळ्याला उभी दिसणारी आई पुढे दिसती हो. निम्म्या रात्री चाला ना, रात्री 2 वाजता येऊ द्या, 3 वाजता येऊन उठून विचारते, बाळा काम होतं, उशीर झाला, आज जेवण केलंय का, पोट भरलंय का, रात्रीचं लेकरात जेवण केलंय का, पाण्यासाठी 2-2 वाजेपर्यंत जागती होती माऊली, रात्र रात्र लेकरांसाठी जागून काढते. मग खरंच आज ज्यावेळेस त्या माऊलींच्या आज लेकरं घरी येतील ना, आज घरी आल्याच्या नंतर जोपर्यंत होती तोपर्यंत दारामध्ये उभी दिसत होती, आज घरी आल्याच्या नंतर रात्री 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, डोळ्याला ती माऊली नाही समोर दिसतात. घरी आल्याच्या नंतर प्रेमाने जवळ घेऊन पाठीवरती हात फिरवून निम्म्या रात्रीचे उठून जेवलाच का विचारणारी ती माऊली, ती आई नाही डोळ्याला पाहायला भेटणार हो. खरंच प्रत्येक आई परिस्थिती पाहा लेकरासाठी नितांत कष्ट घेते हो. एकच स्वप्न सजवते, माझ्या लेकराचं जीवन ना सुंदर घडलं पाहिजे, माझ्या लेकरांना ना खूप सुंदर जगता आलं पाहिजे. त्याच्यासाठी तिने फार वेळ आली ना दुसऱ्यांच्या रानात जाऊन कष्ट केले, दुसऱ्यांच्या रानात जाऊन काम केलं, तेही करायला तयार आहे हो. फक्त जे दिवस आम्ही पाहिले तेच दिवस आमच्या पोरांना नको, तीच परिस्थिती आमच्या लेकरांवरती नको. आमच्या लेकराचं जीवन खूप सुंदर घडलं पाहिजे, लेकराला चांगलं जगता आलं पाहिजे, आनंदात राहता आलं पाहिजे, यासाठी कष्ट घेते हो. एखादीचं लहान लेकरू असेल ना, ती आई जर पाहाल, ती माऊली रात्र रात्रभर कडेवरती घेऊन फिरते. तिचं जर लेकरू रडायला लागलं ना, पटकन उचलून घेते हो, तासन तास कडेवर घेऊन फिरेल ती. फक्त एकच अपेक्षा आहे, माझ्या लेकराची झोप पूर्ण व्हावी, माझ्या बाळाच्या डोळ्यातनं ना अश्रूच्या धारा यायला नको, माझ्या लेकराला शांत झोप घेता यावी, यासाठी तासन तास कडेवरती घेऊन फिरणारी ती आमची माऊली आहे, आमची आई आहे. हातरून ओलं केलं पटकन उचलते, स्वतःच्या जागेवरती जाऊन टाकते.
स्वतः त्या ओल्या जागेवरती जाऊन झोपेल. त्या गोष्टीचा तिला कधी वेदना झाल्या नाही तो, त्या गोष्टीने तिला कधी त्रास झाला नाही, तिला कधी वाटलं नाही बाबा आपली झोप होणार नाही यामुळे आपल्याला त्रास होईल, तिच्या मनातही विचार आला नाही. का तर एकच काळजी आहे, माझ्या लेकराची झोप व्हावी, माझ्या लेकराला कसला त्रास व्हायला नको, माझ्या बाळाला शांत झोप घेता यावी, त्यासाठी सगळं काही स्वतःवरती घेणारी, स्वतः सहन करणारी जीवनामध्ये केवळ आमची माता आहे. हे प्रेम जीवनामध्ये आपल्याला दुसरं कोणी देऊ शकत नाही हो. हे प्रेम दुसरं कोणाकडून भेटू शकत नाही. ते प्रेम फक्त जीवनामध्ये आमच्या मातेकडून भेटतं. खरंच महिला मंडळ, माहेराला जाताना हो, माहेराला जाताना बघा त्या आईचं प्रेम, तिथं गेल्यावर कळेल त्या माऊलीचं प्रेम. हो, म्हातारी झाली, जसं वय झालं ना, जसं जसं वय झालं सत्ता सगळी भावाच्या हातामध्ये जाते. नाही काय त्या आई बाबांकडं वय झालंय काही नाही, दुधाचा पगार जरी निघाला ना साधा तरी भावाच्या नावावरती जमा होतो, तो सुद्धा नाही आमच्या माईबापाकडे. पण कधीतरी एखादा पाहुणा भेटतो त्यांना, एखाद्याने 50ची नोट दिली त्या आजीला, आजी म्हातारपणाला जवळ ठेवा का मी, कुणीतरी 50 रुपये दिले, कुणीतरी 100 रुपये दिले, ते एकात एक नोटा गुंडाळ्या आमच्या आईने आणि आतमध्ये पिशवीत घालून ठेवून दिल्या. तिला ठाऊक आहे तिची लेक तिला भेटायला येणार आहे, तिची पोरगी तिच्याकडे येणार आहे. एखाद्या सणाला जाताना 5000ची साडी घेतली भावाने, नाही पटत आमच्या आईला कधी ती साडी नाही आवडत हो, नाही आवडली साडी ना, पण आज साडी घ्यावी तेवढ्या जवळ नाही ना, ते 200-400 रुपये साचले, रुपये ना रुपया काढते पोरीच्या हातावरती टेकवते, बाळा साडी घ्यावी तेवढे नाही, पण तुझ्या घरी जाताना ना 4-2 घास खायला घेऊन जा. एक ना एक रुपयाकडून लेकराच्या हातावरती टेकवते. वेळ आली ना खरचला नाही कधी तिने, कुठं नाही घालवला कुठे रुपया सुद्धा, पोरीच्या हातावरती टेकवला हो. सापडेल ती आणते, पोरीच्या पिशवीत आणून भरते, टाकते ना महिला मंडळ. पाहिलं असेल प्रत्येक लेकीने हो, साध्या मूठभर मिरच्या जरी घावल्या तिला आणते, पोरीच्या पिशवीत आणून टाकेल. एखादी लसणाची जुडी काढेल, पोरीच्या पिशवीत आणून भरेल. गच्च सामानाने पिशव्या भरलेल्या असतात, जागा नाही त्याच्यात भरायला, पण तरी सुद्धा आणेल, सगळं आणून भरेल त्याच्यामध्ये. लसूण, कांदा, मिरच्या या द्यायच्या वस्तू नाही. या छोट्या छोट्या गोष्टीत ना तिचं प्रेम दडलेलं आहे. या लहान लहान गोष्टीमध्ये त्या मावशीचं प्रेम आहे. तिच्याकडे फार आहे म्हणून देत नाही ती, लेकीकडे काही नाही म्हणून पुरवत नाही. या लहान लहान गोष्टीमध्ये ती आपलं प्रेम व्यक्त करते. बाकी नाही ना काही, या छोट्या छोट्या गोष्टी देते, त्यात तिचं प्रेम आहे. हे प्रेम दुसरं नाही जीवनामध्ये कोणी देऊ शकत. पण परिस्थिती अशी आहे, जोपर्यंत हे प्रेम आपल्या जीवनातलं संपत नाही ना तोपर्यंत त्याचं महत्व कळत नाही, तोपर्यंत त्याचं महत्व लक्षात येत नाही. म्हणतात ना, जोपर्यंत सावलीत आहे तोपर्यंत उन्हाच्या झळा समजणार नाही, पण ज्या वेळेस सावलीतनं बाहेर येऊ ना त्यावेळेस कळतं नेमकं ऊन कशाला म्हणतात. तसंच जीवनामध्ये आपल्यासाठी सुद्धा त्या मायेची सावली आहे. जोपर्यंत त्या माऊलीची सावली सोबत आहे ना, तिचं प्रेम सोबत आहे, तोपर्यंत कळणार नाही नेमका समाज म्हणजे काय, नेमकं खरंच प्रेम म्हणजे निस्वार्थ प्रेम कशाला म्हटलं जातं. पण एकदा का जीवनामध्ये ती आई सोडून निघून गेली, तिचं प्रेम जीवनामध्ये संपलं ना, मग कळतं खरंच प्रेम कशाला म्हणतात. कोणीही असू द्या, बाकीचे सगळे लोक पाहाल ना, आपल्या संपत्तीकडे पाहतात काही जण, काही सौंदर्याकडे पाहताय, काही तुमच्या पदांकडे पाहताय, त्या सगळ्या गोष्टींशी जोडून तुमच्याशी जोडली गेलेली आहे.
पण जीवनामध्ये केवळ आमची माता आहे. त्या आईचं प्रेम पाहायला अहो, 9 महिने 9 दिवस ज्यावेळेस तिने उदरामध्ये वागवलंय, तिला माहित नाही, तिने पाहिलेलं सुद्धा नाही, त्या लेकराला ठाऊक नाही तिचं लेकरू काळ आहे, गोर आहे, चालता येतंय, त्याला बोलता येणार आहे, कोणत्याच गोष्टीची कल्पना नाही होते आईला. पण एकही गोष्ट माहित नसताना सुद्धा प्रत्येक क्षण ना क्षण त्या लेकराची काळजी घेणारी ती आई आहे. ते प्रत्येक क्षण त्या लेकरासाठी जगणारी ती माता आहे. त्या लेकरांसाठी व्यथित करणारी आमची आई आहे. खरंच एवढं प्रेम देते हो जीवनामध्ये, त्यामुळे तिचं महत्व कळावं. तिची फार अपेक्षा नाही हो. तिने भरपूर तुम्ही मोठ्या घरातच ठेवावं, चांगल्या गाडीतनंच तिला फिरवावं, चांगले कपडे दागदागिने आणून द्यावेत, असल्या अपेक्षेने प्रेम केलेलं नाही. या अपेक्षेने आपल्यासाठी कधीही ती जीवन जगलेली नाही. फक्त लेकराने प्रेमाने दोन शब्द जरी जाऊन तिच्याशी बोलले ना, कधीतरी अनुभव घ्या. घरी आल्याच्या नंतर जवळ जाऊन बसा, जाऊन विचारा, आई जेवण केलंय का, गोळ्या घेतल्यात का, तब्येत बरी आहे का, एवढं जरी प्रेमाने जाऊन विचारलं ना, तुमच्या या प्रेमाच्या दोन शब्दात आनंद मानते. प्रेमाच्या दोन शब्दात समाधान मानून सुखी राहणारी आमची माऊली आहे. बाकी काही गरजेचं नाही. आपलं प्रेम त्या माता पित्यांना गरजेचं आहे. तेवढं जरी देता आलं तरी सुद्धा खरंच जीवन माझ्या देवाला आवडतं. जसं पुंडलिकासाठी आलेत ना हो, तसं आपल्यासाठी येते. आपलंही घर पंढरी बनेल, पण पुंडलिक बनून प्रेम आपल्यालाही आई वडिलांवरती करता यावं. माता पित्यांची सुंदर सेवा जीवनामध्ये व्हावी, आई वडिलांसाठी जीवन जगता यावं. आणि माझ्या महिला मंडळींसाठी तर विशेष करून मी सांगून जाते की प्रत्येकीला वाटतंय आमच्या भावाने वहिनीने खूप सुंदर सांभाळ आई वडिलांचा करावा, वाटतं ना हो? प्रत्येकाची अपेक्षा आहे आमच्या माईबाबांवरती खूप प्रेम केलं पाहिजे, आमच्या आई वडिलांचा खूप सुंदर सांभाळ झाला पाहिजे. तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या, आपले सासू सासरे आहेत ना, ते सुद्धा कोणाचे तरी मायबाप आहेत आणि त्यांच्याही लेकरांची अपेक्षा आहे सुंदर सांभाळ व्हावा. घरात असणारे सासू सासरे त्यांच्यावरती मायबापांप्रमाणे प्रेम करा, त्यांचा आई वडील म्हणून सांभाळ करा. आई वडिलांची आपल्या सेवा झाल्याशिवाय राहणार नाही. तिथेही सुंदर नियोजन होईल. पण घरातल्या सासू सासऱ्यांवरती नितांत प्रेम करा, त्यांच्यासाठी थोडंफार जीवन जगण्याचा प्रयत्न करा. एवढं जरी कळलं ना तरी सुद्धा भरपूर होत आहे, तरी सुद्धा खूप होत आहे. पण हे सगळं अगोदर आमच्या माईबापांना तिथपर्यंत पोहोचवता यावं, आई वडिलांना या सर्वांचं महत्व समजावं, एक गोष्ट तिथपर्यंत जावी. आणि जर पोहोचलं ना, खरंच तुमच्या पावलावरती पाऊल ठेवून तुमचा मुलगा चालेल, तुमच्या पावलावरती पाऊल ठेवून मुलगी चालेल. आणि खरंच ही गोष्ट आमच्या आईला समजावी. आणि असं हे ज्यावेळेस आमच्या मातेला समजतं, हे हित समजून घेऊन ज्यावेळेस आमची आई जीवन जगते ना, त्या मातेसाठी माझे तुकोबाराय सांगतात.